आपल्या भावाची गाडी आहे, संकेत नारकर म्हणून आहेत, पावसचे. एन्जॉय शेवरुले. गाडीमध्ये आवाज होता गिअरबॉक्सला, घर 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 आवाज करायचा. पहिला गिअर टाका, दुसरा टाका, तिसरा टाका, चौथा टाका, कुठला गिअर टाका, आवाज यायचा. गिअरबॉक्स बदलायचं ठरवलं होतं, दुसराच घालायचा म्हणून. मग मी म्हटलं पहिले बघूया तरी काय झालं आहे, आवाज असा काय येतो. आता शीतावरून भाताची परीक्षा करतात ना, तसंच गिअरबॉक्स उघडला. आसिफभाईंनी ब्लॉग केला होता, ते हिंदीमध्ये करतात, मी तो फॉरवर्ड केला होता फेसबुकला. तर पाहूया तो घरघर घरघर आवाज कशाचा होता आणि या गाडीला जर तसा आवाज येत असेल तो प्रॉब्लेम झाल्यावर दुसऱ्या गाड्यांनाही शक्यता आहे की तसाच आवाज येऊ शकतो. चला पाहूया की गिअरबॉक्सला आवाज तो कुठून होता. गिअरबॉक्स ओपन केला आहे. ही त्याची मेन हंडी आहे. ही आहे बेल हाऊसिंग. याच्यामध्ये ही काउंटर आणि मेन शाफ्ट फिट असतो, टॉप शाफ्ट ही फिट असतो. ही आहे बॅकसाईडची, जिथून प्रॉपर शाफ्ट ऑपरेट होतो. ही बेरिंग आहेत, हा पाचवा गिअर आहे, हे शिफ्टर आहेत. शिफ्टर रॉड म्हणा यांना, तुम्ही नाल म्हणा यांना. हा शिफ्टर बाहेरचा आहे. आता महत्त्वाच्या मुद्द्याकडे जाऊया, आवाज कशात होता बघा. हा मेन शाफ्ट आहे आणि हा टॉप शाफ्ट आहे. हा टॉप शाफ्ट फ्लायव्हीलला कनेक्ट असतो आणि हा मेन शाफ्ट असतो आपल्या प्रॉपर शाफ्टला. हे टॉप शाफ्टचं बेरिंग, सगळ्यात अगोदर हे बेरिंग गेलं टॉप शाफ्टचं. हे दिसते का तुम्हाला गॅप याच्यात बघा, हे बेरिंग गेलेलं आहे आणि हे गेल्यामुळं ह्याचा एक बॉल पडला आहे आणि हे गेल्यामुळं मग हा आउट फिरायला लागला आणि आउट फिरल्यानंतर त्यांना हे निडल बेरिंगही खराब केलं आहे. बरं, निडल बेरिंग आपण टाकूही शकतो, सोबत त्यानं हा मेनशाफ्टही खराब केला आहे. म्हणजे आता बदलायचं म्हटलं तर हा मेनशाफ्ट, हा टॉप शाफ्ट, ह्याचं हे बेरिंग आणि हे निडल बेरिंग हे चेंज केलं तर गिअरबॉक्सचं काम होतं. आता हे पार्ट नवीन कितीला येतात त्याचा अभ्यास करू आणि समजा जुनेही शोधून कितीला होतात तेही पाहू. आवाज कमी होईल की ह्या सगळ्यांचा हिशोब केल्यानंतर हे काम करणं आणि एवढे पैसे खर्च करणं सोपं होईल का एखादा दुसरा गिअरबॉक्स घेऊन येऊन बसवणं सोपं होईल, पाहूया. हा टी शर्ट संकेतनंच मला गिफ्ट केला होता, घातला नव्हता, आज आणायचं त्याची गाडी आली आणि टी शर्टही तोच मी घालून आलो आहे. तर महत्त्वाची गोष्ट अशी आहे, कुठलाही प्रॉब्लेम गाडीत असू दे, बघायला पाहिजे की तो का झाला आहे, त्याला रिपेअर करायला किती खर्च येईल, मार्केटमध्ये त्याच्यापेक्षा स्वस्त तो पार्ट कुठं उपलब्ध आहे का. थोडंसं कष्ट लागते पण पैसे वाचतात आणि हे खूप महत्त्वाचं आहे की कामात पैसे वाचवले तरच व्यवसाय परवडतो, नाहीतर परवडणार नाही आहे.